आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काल राज्यसभेत मंजूर करण्यात आलं. सुमारे बारा तासांच्या चर्चेनंतर एकशे अठ्ठावीस सदस्यांनी या विधेयकाच्या बाजूनं तर पंच्याण्णव सदस्यांनी विधेयकाच्या विरोधात मतदान केलं. हे विधेयक लोकसभेत आधीच मंजूर झालंय. या विधेयकाचा फायदा केवळ आणि केवळ मुस्लिम समुदायालाच होणार असून वक्फ बोर्डाकडे असलेल्या संपत्ती व्यवस्थापनात बिगर मुस्लिम समुदायाचा हस्तक्षेप असणार नाही, असं अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी स्पष्ट केलं. संसदेनं मुस्लिम वक्फ रद्द करणं विधेयक दोन हजार पंचवीसलाही मान्यता दिली, ज्याच्या प्रभावामुळे मुस्लिम वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस रद्द झालाय. हे विधेयकही काल राज्यसभेत मंजूर करण्यात आलं. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीला घटनात्मक मान्यता देण्याचा ठराव राज्यसभेत आज पहाटे मंजूर करण्यात आला. लोकसभेत हा ठराव याआधीच मंजूर झालाय. गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून मणिपूरमध्ये कोणताही हिंसाचार झालेला नाही, असं या ठरावावरील चर्चेला उत्तर देताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. राज्यात सर्व विभागाच्या शाळांचं भौतिक सुविधांसह जिओ टॅगिंग करण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. विविध बावीस विभागांच्या शंभर दिवस आराखड्याचा आढावा घेतल्यानंतर ते काल बोलत होते. राज्यात येत्या एक मे पासून फेसलेस नोंदणी, मुद्रांक नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन प्रणाली लागू होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल मुंबईत ही माहिती दिली. एखादी व्यक्ती नागपूरमध्ये घर घेत असल्यास पुण्याहूनही त्याची नोंदणी करता येईल. यासाठी आयकर प्रमाणपत्र आणि आधार कार्डचा आधार घेतला जाईल, असं ते म्हणाले. भुईमुगाच्या निंदणीसाठी शेतमजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यानं विहिरीमध्ये सात ते आठ शेतमजूर अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते. नांदेडमध्ये झालेल्या या घटनेत दोन महिला आणि एका पुरुषाला विहिरीबाहेर काढण्यात यश मिळालंय. ही घटना आज सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारात घडली. बचाव कार्य सुरू आहे. बारमाही झऱ्यांच्या सोबतीनं वनवैभवासह पर्यटकांसाठी व्याघ्र दर्शनाकरता पेंच प्रकल्पातील बनेरा सफारी गेट सज्ज झालाय. तब्बल अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा व्याघ्र सफारी मार्ग असून तोतलाडोह धरणाचं बॅकवॉटर, धरणाच्या पाण्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वाहणारे बारमाही झरे, अनेक रंगांचे पंख घेऊन असलेले पक्षी आणि वाघाची डरकाळी अशी अनुभूती पर्यटकांना घेता येत असल्यामुळे पेंच व्याघ्र प्रकल्प आकर्षणाचं केंद्र झालंय. राज्यात येत्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी तसंच कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा, ढगांचा गडगडाट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.